Dhule तालुक्यातील आनंदखेड्यातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त माल्यार्पण करून शतकोटी अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी दलित समाज बांधव व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत बहुआयामी व्यक्तिमत्व होते. भारतीय संविधानात सर्वात महत्त्वाचा वाटा असणाऱ्या बाबासाहेबांचा सहा डिसेंबर रोजी मृत्यू झाला होता. त्यांच्या स्मरणार्थ महापरिनिर्वाण दिन देशभरात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जात असतो. त्यांच्या कामाला सलाम देखील करण्यात येत असतो. याच पार्श्वभूमीवर सहा डिसेंबर रोजी जिल्ह्यात, तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरात त्यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. Dhule तालुक्यातील आनंदखेडा येथेही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शतकोटी अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आनंदखेडा येथील दलित समाज बांधवांसह गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक माहिती गावातील सामाजिक कार्यकर्ते सतीश भाऊ अमृतसागर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. मनोज अमृतसागर, आनंदखेडा प्रतिनिधी.
कोरोनाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आनंदखेड येथे मानवंदना देऊन पूजा करण्यात आली. तरी सर्व समाज बांधव उपस्थित होते, ग्रामस्थ पण उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीखाली महामानव करुणा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली.